विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये ज्याचं नाव आहे Learn & Grow with Suraj. आज आपण बघणार आहोत गणित या विषयाचं दुसरं लेक्चर, त्याचं नाव आहे वर्ग काढणे. वर्ग काढा किंवा मोठ्यात मोठ्या संख्येचे, मोठ्यात मोठ्या मोठ्या संख्येचे वर्ग, संख्येचे वर्ग 5 ते 10 सेकंदामध्ये कसे काढतात, कसे काढतात ते आज आपण ट्रिकने शिकणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण ही जी ट्रिक वापरणार आहोत त्यासाठी आपल्याला पहिले 1 ते 10 या संख्येचे वर्ग माहीत असले पाहिजे. चला तर मग आपण पहिले 1 ते 10 या संख्येचे वर्ग बघूया. 1चा वर्ग 1, 2चा वर्ग 4, 3चा वर्ग 9, 4चा वर्ग 16, 5चा वर्ग 25, 6चा वर्ग 36, 7चा वर्ग 49, 8चा वर्ग 64, 9चा वर्ग 81 आणि 10चा वर्ग आहे 100. बघा तर विद्यार्थी मित्रांनो, आपण 1 ते 10 या संख्येचे वर्ग बघितलेले आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जे वर्ग काढायचे आहे त्यामध्ये हे वर्ग पाठ असणं गरजेचे आहे. त्यानंतर 2 अंकी संख्या आणि 3 अंकी संख्या यांचे वर्ग कसे काढायचे हे आपण बघतोय. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण पहिले 2 अंकी संख्याचे एकक स्थानी जर 0 असेल तर त्या संख्येचे वर्ग कसे काढायचे ते बघूया. एकक स्थानी 0 असणाऱ्या संख्यांचे किंवा संख्येचे वर्ग 5 ते 10 सेकंदात, 5 ते 10 सेकंदात 0 एकक स्थानी जर 0 असेल त्या संख्येचे वर्ग काढायचे मित्रांनो आपल्याला. बघा यामध्ये असं आपण संख्या घेऊया. एकक स्थानी 0 असणारी संख्या 10 आहे. विद्यार्थी मित्रांनो, 10चा वर्ग बघा, 10चा वर्ग किती येतो?
आपण जनरल सांगू शकतो, आपला पाठ आहे 100 येतो, पण संख्येनुसार गेल्यानंतर झिरो झिरोचे दोन झिरो घ्यायचे. एकक स्थानी जर झिरो असेल तर दोन झिरो घ्यायचं. त्यानंतर या संख्येचा आपल्याला वर्ग माहिती पाहिजे. एकचा वर्ग आहे 1. चला आपण त्याच जागी जर 20 घेतले तर बघा दोन झिरो आपले फिक्स, दोनचा वर्ग आहे 4. 5 सेकंदात उत्तर झालं मित्रांनो. 30 जर घेतले बघा दोन झिरो फिक्स, 3चा वर्ग आहे 9. 40चा घेऊ, 40चा वर्ग 2 झिरो फिक्स, 4चा वर्ग आहे 16. बघा विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणेच आपण सपोज 400चा वर्ग घेऊ. 400चा वर्ग बघा, 400चा वर्ग घेतल्यानंतर आपण काय घेणार आहोत, 2 वेळा जे आहे झिरो घेतोय. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण जशी ट्रिक सांगितली होती तुम्हाला तशीच एका झिरोला 2 झिरो येणार, कारण की स्क्वेअर आहे 1 2. हा झाला या झिरोचा. त्यानंतर या झिरोचा 2 नंबर 1 2 आणि 4चा वर्ग आहे मित्रांनो 16. बघा 1,60,000, 1,60,000 एवढा 400चा स्क्वेअर येतोय मित्रांनो. तसेच आपण 800चा स्क्वेअर पण काढू शकतो. 800चा स्क्वेअर किती, तर बघा 5 सेकंदात उत्तर 1 2 3 आणि 4. बघा 4 0 आले. त्यानंतर येत आहे 64, 8चा वर्ग 6,40,000. बघा विद्यार्थी मित्रांनो, किती सोप्या पद्धतीने आपल्याला ट्रिक वापरून आपल्याला जे वर्ग आहे ते आपण मिळवू शकतो. आता तुम्ही म्हणाल हे झालं झिरोचं. अशाच पद्धतीने आपल्याला नेक्स्ट बघायचं आहे 5 एकक स्थानी जर 5 ही संख्या असेल, एकक स्थानी जर 5 ही संख्या असेल तर मग आपण कसे काढू शकतो वर्ग. बघा 5चा स्क्वेअर, 5चा स्क्वेअर किती 25 आहे, आपल्याला सगळ्यांना माहिती, पण ते कसे आले ते आपण बघणार आहोत. तर आपण 25चा स्क्वेअर, त्यानंतर आपण 5 झाले, त्यानंतर आपण 15चा स्क्वेअर घेऊ. 15चा स्क्वेअर बघा 15चा स्क्वेअर किती येईल विद्यार्थी मित्रांनो? 5चा स्क्वेअर घ्यायचा पहिले. 5चा स्क्वेअर आहे 25 आणि आपल्याला जे आहे ते 15चा स्क्वेअर काढायचा विद्यार्थी मित्रांनो. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला 15चा जो स्क्वेअर काढायचा आहे त्यासाठी आपण काय करणार आहोत, 1 1 गुणिले 2, कारण की ही जी संख्या आहे इथे जी संख्या येईल त्याची पुढची संख्या गुणिले ती संख्या असं आपण घ्यायचं किंवा ही संख्या गुणिले पुढची संख्या. बघा 1 गुणिले 2 किती आले 2, म्हणून याचा स्क्वेअर झाला 225. विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, 5चा स्क्वेअर आपल्याला जसाच्या तसा 5चा स्क्वेअर आपल्याला माहिती आहे आणि जी आपली इथे संख्या जी येते त्यानंतर तिच्या समोरची संख्या म्हणजे पुढे येणारी संख्या त्याचा गुणाकार करून आपण स्क्वेअर काढू शकतो. चला आणखी माहितीसाठी आपण पुढे बघूया. 25, 25चा स्क्वेअर. बघा 25चा स्क्वेअर जरी आपल्याला माहिती नसला विद्यार्थी मित्रांनो तरी आपण 5चा स्क्वेअर तर माहिती सर्वांना, 5चा स्क्वेअर आहे 25, 5चा स्क्वेअर 25, 2 गुणिले त्याच्या पुढची संख्या बघा इथे 2 आलेले आहे, त्याच्या पुढची संख्या आहे 3, त्यामुळे 3 दुने 6. विद्यार्थी मित्रांनो ही ट्रिक वापरून आपल्याला कोणत्याही संख्येचं ज्याच्या एकस्थानी 5 ही संख्या आहे त्याचा आपण स्क्वेअर करू शकतो किंवा वर्ग काढू शकतो. बघा 35 घेऊ आपण, 35चा स्क्वेअर, 35चा स्क्वेअर विद्यार्थी मित्रांनो 35चा स्क्वेअर आपण ठरल्याप्रमाणे 25 हे जसेचे तसे का तर 5चा स्क्वेअर आणि इथे येईल 3 गुणिले त्याच्या पुढची, सॉरी हा 3 गुणिले त्याच्या पुढची संख्या आहे 4. बघा 35चा स्क्वेअर आपल्याला माहिती होता का नाही, त्या या ट्रिकने आपण 5 सेकंदात उत्तर काढू आपलं जे मॅथचा प्रॉब्लेम आहे तो सॉल्व्ह करू शकतो. त्यासाठीच 3 गुणिले 4 म्हणजे 3 चौक 12, 1225 उत्तर आलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर या पद्धतीने आपण 35चा पण स्क्वेअर काढला. चला 45चा स्क्वेअर काढतोय आपण, 45चा स्क्वेअर. विद्यार्थी मित्रांनो 45चा स्क्वेअर आपण काढतोय, त्यासाठी आपण 5 आहे तसेच 5चा स्क्वेअर 25, 4 गुणिले पुढची संख्या म्हणजे 5, 4 पंचे 20, 2025 उत्तर आहे विद्यार्थी मित्रांनो. बघा या पद्धतीने आपण जे 5 एकक स्थानी जर एखाद्या संख्येचे असेल तर आपण स्क्वेअर काढू शकतो विद्यार्थी मित्रांनो. त्याचप्रमाणे आपण 55 घेऊ शकतो, 55चा स्क्वेअर, 65चा स्क्वेअर या पद्धतीने आपण घेऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो. बघा 55चा स्क्वेअर येईल 25 आहे तसे, 5चा स्क्वेअर आहे 25, मग त्यानंतर <clears throat> 5 आणि त्याच्या पुढची संख्या 5 गुणिले 6, 6 पंचे 30, 30, 3225 आले विद्यार्थी मित्रांनो. त्याचप्रमाणे आपण 65चा पण स्क्वेअर करू शकतो. 5चा स्क्वेअर आहे विद्यार्थी मित्रांनो 25 आणि 6 गुणिले 7 बघा, 7 5 35, 3525 उत्तर आले विद्यार्थी मित्रांनो, 3525 उत्तर आलेलं आहे. या पद्धतीने आपण स्क्वेअर करू शकतो. विद्यार्थी मित्रांनो, इथपर्यंत तुम्हाला काही अडचण नसावी असं मी ग्राह्य धरतो आणि पुढे आपण परत बघूया की ती तीन अंकी संख्या त्यांचा स्क्वेअर कसा काढायचा हे आपण बघतोय. ज्याच्या एकक स्थानी 5 ही संख्या आहे त्यामुळे आपण त्याचा स्क्वेअर कसा काढणार हे आपण बघूया. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण तीन अंक असलेली संख्या, तीन अंक असलेली संख्या घेऊया. तर त्याचा ज्याच्या एकक स्थानी 5 हा अंक आहे तर आपण घेऊया 105. 105 आपण तोच फॉर्म्युला वापरू. विद्यार्थी मित्रांनो, 5चा स्क्वेअर करायचा आहे, इथं 25 आलेला आहे. इथे तसेच 10 गुणिले पुढची संख्या 11 आहे विद्यार्थी मित्रांनो, 11. बघा 11 आहे 110 हा त्याचा आलेला आहे वर्ग. 11,025 हा त्याचा वर्ग येतो विद्यार्थी मित्रांनो, 11,025. बघा त्याचप्रमाणे आपण पुढची संख्या घेऊ विद्यार्थी मित्रांनो, 115 घेऊ. 115 आल्यानंतर काय करणार विद्यार्थी मित्रांनो, सेम ट्रिक वापरायची, सेम ट्रिक वापरायची. 25 आहे तसे 5चा वर्ग आहे 25, 11 गुणिले 12. बघा 11 गुणिले 12, आपण इथे 11 गुणिले 12 करून बघूया. 11 दुने 22, हातचा आला 1, आजचे आले 2, 11 1 11 2, 11 2 13 येतं विद्यार्थी मित्रांनो, 132 उत्तर येत आहे. आपण इथे सॉरी एक मिनिट, आपण इथे 132 हे उत्तर घेऊ शकतो विद्यार्थी मित्रांनो. म्हणजेच आपलं उत्तर आहे 132 हे आणि 25चा 5चा वर्ग 25 म्हणजे 13,225 उत्तर आलेलं आहे मित्रांनो, 13,225. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण याप्रमाणेच आपण नेक्स्ट 5ची संख्या घेऊ शकतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, सपोज 125चा स्क्वेअर, 125चा स्क्वेअर घेतलाय मित्रांनो आपण. 125चा स्क्वेअर घेतल्यानंतर 25 हे आहे तसेच लिहायचे, त्यानंतर 12 राहिले गुणिले 13. बघा 12 गुणिले 13, बघा 12 गुणिले 13, 13 दुने 26 मित्रांनो, हातचे आले 2, 13 का 13 2 15, बघा 1, 5 आणि 6, 15,625 उत्तर येतं विद्यार्थी मित्रांनो. 15,625 त्याचा स्क्वेअर असेल, हे आपण ग्राह्य धरलं पाहिजे. आता आपण विद्यार्थी मित्रांनो इथपर्यंत बघितले आहे. तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा, काही प्रॉब्लेम असेल तर नक्की सांगा आपल्या व्हिडिओमध्ये. काही अडचण आली ट्रिक वापरायला तरी आपण तुम्ही कमेंट करून नक्की सांगू शकता. विद्यार्थी मित्रांनो, हे बघितलं आपण 0 आणि 5 या संख्या असल्या तर, या संख्या एकक स्थानी असेल तर, जर 0 आणि 5 नसेल तर, जर 0 आणि 5 या संख्या नसेल आणि आपल्याला अंक दिले, आपल्याला एखादा वर्ग काढायचा आहे तर, आणि 0 आणि 5 या संख्या नाहीये तर आपण काय करू शकतो? तर बघा विद्यार्थी मित्रांनो, एकक स्थानी सपोज आता आपण घेतलं होतं 0 आणि 5 आणि सपोज जर 0 आणि 5 नसेल तर एकक स्थानी जर 0 आणि 5 हे अंक नसतील तर, अंक नसतील तर 0 आणि 5 हे अंक जर नसलेच तर मग काय करायचं? आपण घेऊ ना एखादा एक्झाम्पल घेऊ. सपोज एखादा वर्ग आहे, त्याला 0 आणि 5 अंक नाही, 22चा वर्ग काढा. 22चा वर्ग काढायचा विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला. आता कसे काढायचा 22चा वर्ग? चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण 22चा वर्ग कसा काढायचा ते बघूया. बघा 2चा वर्ग आपण हे संख्या घ्यायची घेतलेली आहे, त्याचा या साईडचा वर्ग आणि या साईडचा वर्ग याची आपण पहिले हे घ्यायचं. 2चा वर्ग आहे मित्रांनो 4. बघा 4, 3 अंकी संख्या नसल्यामुळे इथं 0 घ्यायचा आणि परत या 2चा वर्ग आहे 4, 404 अधिक विद्यार्थी मित्रांनो या दोघांचा गुणाकार आणि त्याची दुप्पट करायची, पण एकक स्थानी आधी 0 घ्यायचा, एकक स्थानी 0 घ्यायचा आणि या दोघांची गुणाकार आणि त्याची दुप्पट म्हणजे येईल 8. बघा बेरीज आपण करूया 4, 8 आणि 4, त्याचा वर्ग आला विद्यार्थी मित्रांनो 484. 22चा वर्ग आला 484. कसा आला आपण बघितलेला आहे.
चला तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आणखी एक एक्झाम्पल घेऊया. 47 त्याचा वर्ग. 47 विद्यार्थी मित्रांनो, 7चा वर्ग आहे 49, 7चा वर्ग आहे 49 आणि 4चा वर्ग आहे विद्यार्थी मित्रांनो 16. 4चा जो वर्ग आहे तो आहे 16. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण आपला फॉर्म्युला जो वापरायचा आहे परत आपल्याला जे आहे ते एकक स्थानी परत 0 घ्यायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, एकक स्थानी 0 घ्यायचा आहे. त्यानंतर दोघांचा गुणाकार त्याची दुप्पट, 7 चौक 28, त्याची दुप्पट येते 56, 28 गुणिले 2, 8 2 16, हातचा आला 1, 2 बे 2 4 आणि 1 5, 56. बघा 56. त्याची बेरीज करू विद्यार्थी मित्रांनो आपण. 9 6 आणि 4 10, हातचा आला 1, 6 आणि 6 12, हातचा आला 1 आणि 2. विद्यार्थी मित्रांनो, 2209 हे आन्सर येतंय. त्यामध्ये 2209 हा त्याचा जो आहे तो वर्ग असेल. चला आपल्या बाकी विद्यार्थी माहितीसाठी आपण त्याला इन कन्सिडर करू. जर आपण काढून बघूया 47चा वर्ग आपण कसा काढतो. 47 गुणिले 47, बरोबर? 47 गुणिले 47, 7 7 49, 7 आले 4, 7 चौक 28 आणि 4 32 येतं विद्यार्थी मित्रांनो. बघा एकक स्थानी 0 घेतला, 7 चौक 28, हातचे आले 2, 4 चौक 16 आणि 2 18. विद्यार्थी मित्रांनो, 9 9, 8 आणि 2 10, हातचा आला 1, 9 3 12, हातचा आला 1 2. बघा विद्यार्थी मित्रांनो, आपले दोन्ही आन्सर सेम आले का हो? या पद्धतीने आपण पूर्ण वर्ग कसे काढायचे आणि ते पण 5 ते 10 सेकंदामध्ये हे आज आपण पूर्णपणे शिकलेलो आहे. त्याचे ट्रिक कसे आहे ते आपण बघितलेलं आहे. त्या पद्धतीने आपले विद्यार्थी मित्र वर्ग काढतील आणि त्याचं रूपांतर टाइम वाचवण्यामध्ये कसे करतील हे बघायचं आहे. आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झामसाठी it is a most important topic in that MPSC and UPSC. तर विद्यार्थी मित्रांनो, आपल्या चॅनलवर जे नवीन व्हिडिओ बघत असतील ते व्हिडिओ जर आणखी व्यवस्थित व्हिडिओ पुढचे जे येणार आहे ते बघण्यासाठी तुम्ही नवीन जर आले असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, जे आहेत त्यांनी लाईक करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा. तसेच आपल्या चॅनलमध्ये जे Learn and Grow with Suraj, तर आपण गणित आणि इंग्लिशचे क्लासेस घेऊन त्याच पद्धतीने आणखी सायन्स पण ॲड करणार आहे. ते बघण्यासाठी आपलं चॅनल सर्वांनी सबस्क्राईब करावे ही विनंती. धन्यवाद.